चला तर मंडळी, आज बनवूया मटका चहा. त्यासाठी आपण घेतलेलं आहे दूध, थोडंसं पाणी टाकूया त्यात,
स्टॉप कर ना.
चहा पावडर अडीच चमचे चहा पावडर, मटका चहा स्पेशल मटका चहा, बायकोचा आजच्या स्पेशल मटका चहा, सोबत साखर. इकडे आपला चहा होतोय, इकडे मटके गरम होत आहेत. मटका चहा चारी साईडने मटका मस्तपैकी गरम करून घ्यायचा आहे. शेवटी मटका चहाचा आनंद आज आपल्याला घ्यायचा आहे. मटका चहा. पाऊस पण थांबलाय. याला काय बोलतात, वेलची पूड.
हम्म.
वेलची बारीक वाटलेली आहे, आला किसलेलं आहे. मटका चहा. मटका आपला छानपैकी चारी साईडने गरमागरम झालेला आहे. एक नंबर.
थांब.
अरे बाबा, क्या ये मटका चहा, मटका चहा. बघून या मित्रांनो, रेसिपी रेसिपी काय बोलणार आहे, नक्की ट्राय करा तुम्ही एकदा बनवून मटका चहा. अशा बुडबुड आलेल्या आहेत छानपैकी. गरमागरम मटका चहा रेडी आहे आपला. त्या झिंझिने आलेला चांगला एकदम. एक नंबर टेस्ट आहे मित्रांनो, नक्कीच तुम्ही बनवा हे, तुम्हाला नक्कीच आवडेल चहाची टेस्ट. आणि अशाच नवीन नवीन आयडियाज येण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब.